नवरात्रीमध्ये उपवासाची स्त्री व पुरुषांनी आवर्जून पाळा हे महत्त्वाचे 20 नियम. 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळात देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे 9 दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक 9 दिवस उपवास करतात. चला जाणून घेऊया नवरात्रीचे उपवास करताना काय करावे आणि काय नियम पाळावेत. नियम पहिला, नवरात्रीचे व्रत पाळण्याचा भाविकांचा मुख्य उद्देश आदिशक्तीचा आशीर्वाद मिळावा हा असतो. यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. तुम्ही मंदिरांनाही भेट देऊ शकता आणि देवीचे दर्शन घेऊ शकता. नियम 2, देशभरामध्ये नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास खूप लोकप्रिय आहे. पहिल्या दिवशी कलशस्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार 9 दिवसांचा उपवास करतात किंवा पहिला आणि शेवटचा उपवास करतात. नियम 3, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशस्थापना किंवा घटस्थापना केली जाते. हा सणातील एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असतानाच केला पाहिजे. नवरात्री उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता किंवा चटईवर झोपू शकता. नियम 5, नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास 9 दिवस गादीशिवाय झोपावे. नियम 6, नवरात्री उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन करावे. याचसोबत वागण्यातही क्षमाशीलता आणि अवरधाय आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. नियम 7, नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा. मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळी आणि संध्याकाळी पूजा आरती करावी. धूप दीप लावावा. नियम 8, नवरात्री उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ पारायण आवश्यक करावे आणि मातेची पूजा आरती सकाळी आणि संध्याकाळी जरूर करावी. नियम 9, नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे आणि यावेळी नखे कापणे आणि मुंडन करण्यास मनाई आहे. नियम 10, नवरात्रीत मद्य आणि मांसाहारी जेवण पदार्थांचे जेवण करू नये, कारण ते तामसिक पदार्थांच्या श्रेणीत येतात.
नियम 11. नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धताच महत्त्वाची नसते, तर विचारांची शुद्धता तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे आणि विचार करणे टाळले पाहिजे. नियम 12. नवरात्री दरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास करू शकता. जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलश स्थापन करताना पती किंवा भटजींकडून स्थापन करून घेऊ शकता. नियम 13. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत 4 दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येण्याच्या महिलांनी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी सुद्धा जाऊ नये. या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्यापूजन आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते. नियम 15. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून 9 मुलींना खाऊ घाला आणि त्यांना दक्षिणा द्या, तरच व्रताचे फळ मिळेल. नियम 16. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यांसारख्या धान्यापासून दूर राहा. कांदा, लसूण यांसारखे तामसी पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा यांचे सेवन अजिबात करू नका. नियम 17. नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे गरजेचे आहे. या उपवासादरम्यान ताजी फळे किंवा उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. नियम 18. नवरात्रीचे उपवास बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, आरवी, भेंडी, सुरण, भोपळा, लिंबू, टोमॅटो, काकडी आणि गाजर. नियम 19. नवरात्रीत शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून 5 परड्या भरून उपवास सोडावा. नियम 20. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना, नवदुर्गांना समर्पित असतो. प्रत्येक दिवस देवीच्या अवतारांशी संबंधित आहे.
आता आपण पाहूयात नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी कोणते उपाय करायचे. शारदीय नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घरामध्ये कलश अवश्य स्थापित करा. याने घरात देवीच्या आगमन होते आणि ती प्रसन्न राहते. कलश स्थापना केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रताचा संकल्प घ्यावा. याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि भक्तांना आशीर्वाद देते. पारिजातक ही वनस्पती दुर्गा देवीला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घराच्या बागेत पारिजातकाची रोप लावल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी आणि शांती नांदते. तुमच्या घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि दुर्गादेवी या दोघीही प्रसन्न होतात. त्यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली राहते. माता दुर्गेला जास्वंदीचे फूल खूप आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचे फूल अर्पण केल्यास देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्तांना इच्छित फळ प्रदान करते. कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने रोगांपासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूवर विजय मिळवून देतो. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी हे उपाय नक्की करा. आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यामुळे मानसिक शांतता मिळते.